नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही फक्त आठ ते दहा मिनिट या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या छोट्या छोट्या दहा गोष्टी जर प्रत्येक माणसाने पाळल्या तर काही दिवसातच त्यांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल दिसून येतील. तेव्हा हा व्हिडिओ नक्की बघा, तुमचं लाईफ नक्की बदलेल. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहाटे पाच वाजता उठणं. पहाटे पाच वाजता उठणं म्हणजे यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली. पहाटे पाच वाजता उठणं ही एक चांगली सवय नाही, तर ती एक जीवनशैली आहे जी तुम्हाला बाकी सर्वांपेक्षा दहा पाऊल पुढं नेऊ शकते. पहाटे पाच वाजता उठला म्हणजे फक्त वेळेचं व्यवस्थापन नव्हे, तर ते तुमचं आयुष्य बदलवण्याचं एक शस्त्र आहे. आयुष्यात सगळे लोक तेच चोवीस तास वापरतात, पण जे दिवसाची सुरुवात लवकर उठून करतात ते जास्त जगतात, शिकतात आणि जिंकतात सुद्धा. कारण पहाटेचा एक तास संध्याकाळच्या तीन तासांपेक्षा जास्त मौल्यवान असतो. दुसरं महत्त्वाचं म्हणजे दररोज दहा मिनिटं लिखाण करा. मनातील गोंधळलेल्या विचारांची गर्दी जेव्हा कागदावर उतरते तेव्हा ती मार्गदर्शक बनते. मानवाच्या मनात हजारो विचार सतत चालू असतात. चिंता, भीती, स्वप्न, अपेक्षा यासारख्या. हे सगळं जर मनातच राहिलं तर मन थकून जातं, पण जर ते कागदावर लिहून काढलं तर मन हलकं होतं आणि मनातील विचारांना दिशा मिळते. आपल्या मनातील विचार कागदावर उतरवणं याला म्हणतात जर्नलिंग. जीवनामध्ये जर्नलिंग का करावं? जेव्हा तुम्ही लिहिता तेव्हा तुम्हाला कळतं खरं काय आहे आणि फक्त भावना काय आहेत. लिखाणामुळे स्वतःशी संवाद साधला जातो. मनातील भीती किंवा नकारात्मक विचारांना समोर आणून त्यावर उपाय शोधता येतो. जर्नलिंग केल्यानं मन शांती मिळते, आत्मविश्वास वाढतो आणि स्वतःला सुधारताही येतं. यामध्ये दररोज काय लिहायचं, तर आज काय केलं, दोन तास व्यायाम केला, पाच पानं पुस्तकं वाचली, ऑफिसमध्ये प्रेझेंटेशन केलं, काय चुकलं, वेळेवर जेवण केलं नाही, तणावामुळे एका सहकार्याशी वाद झाला, उद्या काय सुधारायचं, वेळेवर जेवण घेणं, वाद न करता सौख्य राखणं यासारख्या गोष्टी तुम्ही लिहून ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही गोष्टी लिहिल्यामुळे बदल करणं सोपं जाईल. जर्नलिंगचे फायदे काय आहेत? तर यामुळे मन मोकळं होतं, दिवसाचा प्रामाणिक आढावा मिळतो, चुका समजून घेता येतात आणि पुढील दिवसाच्या योजनाही तयार करता येतात. त्याचप्रमाणे मनाची शांतीही मिळते, एकाग्रता वाढते आणि एक आपला ट्रॅक तयार होतो. त्याचप्रमाणे दररोज दहा पानांचं वाचनही करा. वाचन करणं हा मेंदूचा व्यायाम आहे. जितकं जास्त वाचाल तितकं जास्त विचारशील बनाल, आत्मविश्वास वाढेल आणि यशस्वी व्हाल.
जसं की वॉरन बफेट म्हणतात की पुस्तक म्हणजे जणू सर्व यशस्वी लोकांची गुरुकिल्लीच आहे. वाचनामुळे नवीन कल्पना, दृष्टिकोन मिळतो, ज्ञान वाढतं, विचार करण्याची शैली सुधारते, शब्दसंपत्ती आणि संवाद कौशल्य वाढतं. सतत वाचन केल्याने ध्येय ठरवता येतं आणि त्याच्यावर काम करणं सोपं जातं. दररोज दहा पाने का वाचायची? या नियमामुळे तुम्ही महिन्याला सरासरी तीनशे पाने वाचाल. वर्षभरात बारा ते पंधरा चांगल्या पुस्तकांचा अभ्यास होईल आणि तेच विचार, तेच ज्ञान तुमचं आयुष्य बदलवण्यासाठी मदत करतील. दररोज दहा पानं वाचणं म्हणजे मेंदूला दररोज नवीन ऊर्जा देणं. मोठं यश, चांगलं निर्णय, नवीन कल्पना या सगळ्यांची सुरुवात चांगल्या वाचनानेच होतो. म्हणून तर म्हणतात, वाचाल तर वाचाल. त्याचप्रमाणे रोज तीस मिनिटे व्यायाम करा. तुमचं शरीर म्हणजे तुमच्या आयुष्याचं वाहन आहे. ते सदृढ नसेल तर कुठलीही मोठी स्वप्ने पूर्ण करता येणार नाहीत. आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीत आपण शरीराकडे दुर्लक्ष करतो, पण हेच शरीर आहे जे तुम्हाला यशाकडे घेऊन जाणार आहे. तेव्हा दररोज तीस मिनिटे व्यायाम म्हणजे तुमच्या शरीरात आणि मनात नवा प्राण संचारणं. शरीर बळकट असेल तर कोणतीही कठीण परिस्थिती आपण सहज पार करू शकतो. ध्यान आणि प्राणायाम. आजकाल सर्वात जास्त त्रास होतो ताणाचा, चिंता, रागाचा. हे सगळं कमी करायचं असेल तर मनावर नियंत्रण हवं आणि ते मिळतं ध्यान आणि यासाठी ध्यान आणि प्राणायाम करणं खूप गरजेचं आहे. यामुळे तुमचं मनही शांत होतं आणि तुमच्या विचारांवर तुम्हाला नियंत्रणही मिळवता येतं. त्याचप्रमाणे शरीरावरही नियंत्रण मिळवता येतं. यासाठी ध्यान करणं खूप गरजेचं आहे. यामुळे तुमचं आंतरिक बळ वाढतं, शरीर मजबूत होतं. मन दुर्बल असेल तर त्या मनाला उभारी मिळते आणि तुम्हाला जगणं सोपं होऊन जातं. त्याचप्रमाणे पाणी. पाणी म्हणजे जीवनशक्ती. शरीरातल्या प्रत्येक पेशीला, प्रत्येक अवयवाला, प्रत्येक कार्य करायला पाणी आवश्यक आहे. आपण जर पुरेसं पाणी पिलो नाही तर अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. जसं की थकवा येतो, डोकेदुखी वाढते, पचनक्रिया बिघडते, त्वचेचं तेज कमी होतं, मन अस्वस्थ होतं, एकाग्रता कमी होते. त्यामुळे दररोज पाणी पिणं खूप गरजेचं आहे. पाणी पिल्यामुळे आपलं शरीर डिटॉक्स होतं, विषारी घटक बाहेर टाकले जातात, वजन कमी होण्यास मदत होते, पचनक्रिया सुधारते, मेंदूला ऊर्जा मिळते, सांधे लवचिक राहतात, मूत्रपिंडाचं आरोग्य चांगलं राहतो, मेंदू शांत राहतो. त्यामुळे दररोज पाणी पिणं गरजेचं आहे. आरोग्य राखायचं असेल तर शरीराला शुद्ध पाण्याची सवय लावणं खूप महत्त्वाचं आहे. पाण्याशिवाय जीवन नाही आणि जीवन सुंदर हवं असेल तर पाणी शुद्ध आणि पुरेसं असावं. फक्त पाणी पिण्यानेच अनेक रोगांपासून बचाव होतो, औषधं कमी लागतात, त्वचेचं आरोग्य सुधारतं. तेव्हा एक चांगली सवय तुमचं खूप आयुष्य बदलू शकते.
खर्चाचा लेखाजोखा ठेवा. आपण किती कमवतो यापेक्षा किती वाचवतो आणि कशावर खर्च करतो हे महत्त्वाचं असतं. बहुतेक लोक म्हणतात की कुठे गेले पैसे कळतच नाही. खरं तर त्यांना आपला खर्च ट्रॅक केलेला नसतो. जे मोजलं जातं तेच सुधारलं जातं. जर तुम्ही प्रत्येक खर्चाची नोंद ठेवली तर खर्चावर नियंत्रण येतं आणि बचतही आपोआप वाढते. आणि दररोज जर तुम्ही खर्चाचा लेखाजोखा ठेवला तर ती सवय तुमच्या आर्थिक शिस्तीची होते. यामुळे पैसा वाढतो, भविष्य सुरक्षित होतं आणि मोठ्या स्वप्नांची पूर्तता होण्यासही मदत होते. तेव्हा एक लक्ष ठरवा आणि त्यासाठी रोज एक तास द्या. आज आपण अनेक गोष्टी शिकतो, पण अनेकदा कोणत्याही एकाच गोष्टीत प्रावीण्य मिळवत नाही, कारण स्पष्ट लक्ष ठरलेलं नसतं आणि रोज त्यासाठी वेळही देत नाही. यशस्वी लोकांच्या यशाचं एकच रहस्य आहे, ती मोठी स्वप्ने पाहतात आणि त्यासाठी ते दररोज वेळ देतात. रोज एक तास दिला तर वर्षभरात कमालीचा बदल होऊ शकतो. दिवसाला फक्त एक तास म्हणजे एका वर्षाला सुमारे तीनशे पासष्ट तास एवढा वेळ देऊन आपण आपलं करिअर करू शकतो. दुसरं महत्त्वाचं म्हणजे दर्जेदार लोकांशी संपर्क वाढवा. ज्यांच्यासोबत तुम्ही वेळ घालवता त्यांच्यात तुमच्या आयुष्यावर सर्वात मोठा परिणाम होत असतो. तेव्हा आजूबाजूचे लोक तुमचं मानसिक आणि आर्थिक वातावरण तयार करतात. जर तुम्ही सतत निगेटिव्ह लोकांच्या जर सोबत असाल तर तुमचे विचारही निगेटिव्हच होतात. जसं म्हणतात की सिंहासोबत फिराल तर शिकण्याचं आणि जग जिंकण्याचं बळ मिळेल आणि आळशी लोकांसोबत राहाल तर स्वप्नसुद्धा मरून जातील. तुमच्या सर्कल म्हणजेच तुमचं भविष्य. दर्जेदार लोकांचा संपर्क वाढवा, तुमच्या विचारसरणीला चालना मिळेल, यशाला नवे पंख मिळतील. स्वतःला तीस दिवसांसाठी चॅलेंज नक्की करा. तुमचं आयुष्य बदलण्यासाठी तीस दिवस पुरेसे असतात. फक्त त्या दिवसात तुम्ही स्वतः किती काम करता हे महत्त्वाचं आहे. वाईट सवयी सोडा आणि तीस दिवस सातत्याने त्यावर काम करत राहा. तीस दिवस म्हणजे तुमच्या इच्छाशक्तीची कसोटी आहे. ती पार केली तर तुमचं शरीर, मन आणि विचारसरणी तिन्हीही बदलतील. तुम्ही बदलला की तुमचं जग बदलायला लागेल. तुमच्या आयुष्यात बदल घडवण्याची जबाबदारी कोणावर आहे? कोणालाही दोष न देता एकदाच स्वतःवर विश्वास ठेवून सुरुवात करा. यश नक्की मिळत राहतं. तेव्हा आपलं जीवन सुंदर दुसरं कुणीही करू शकत नाही किंवा बदलूही शकत नाही. ते आपल्याला स्वतःलाच बदलायचं असतं. तेव्हा स्वतःपासून सुरुवात करा. दररोज स्वतःसाठी एक मिनिट वेळ द्या. असं करत करत वेळ वाढवत राहा. एक दिवस तुम्ही यशाच्या खूप जवळ गेलेला असाल. त्यावेळेस तुमचं सक्सेस पाहून लोक जे तुम्हाला नावं ठेवत होती तेच तुमचं कौतुक करतील. यासाठी फक्त स्वतःवरती काम करणं खूप गरजेचं आहे आणि स्वतःला योग्य सवयी लावून घेणंही खूप महत्त्वाचं आहे.